राम राम मंडळी, मी फौजमध्ये असताना आमच्या मोटिवेशनल हॉलमध्ये एक वाक्य लिहिलेलं असायचं, जीत एक परिणाम नहीं हमारी आदत है. आणि हे वाक्य पुरेपूर bakasur साठी लागू होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जीत एक परिणाम नहीं हमारी आदत है म्हणजे कोणत्या बी मैदानात जिंकणं हा फक्त निकाल नाही तर ती माझी सवयच आहे असं bakasur च्या बाबतीत म्हटलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. कारण आज ज्या पद्धतीनं bakasur आणि भुंगा या बैलजोडीनं निकाल घेताना लका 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 एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच निकाल घेतला आणि एक नंबरचे मानकरी ठरले. मित्रांनो आज झालं चोराडे इथं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि त्या मैदानामध्ये bakasur आणि कोनेकरकरांचा भुंगा हा एक नंबरचे मानकरी ठरले. कसल्या ताकदीनं त्यांनी गट काढला, तेवढ्याच ताकदीनं त्यांनी सेमीफायनल काढला आणि तेवढ्याच ताकदीनं त्यांनी फायनलला पण लढत देत प्रथम क्रमांक पटकावला. एक नंबर, मनापासून अभिनंदन करावं वाटतं bakasur आणि भुंगा, कोनेकरकरांचा भुंगा या बैलजोडीचं. म्हणजे आपण कालच वाक्य म्हटलं की ही जोडी जर एकत्र पळेल तर शंभर आणि एक टक्के तुफान वेगाचा बादशाह आहे भुंगा आणि bakasur च्या बाबतीत तर काय सांगायचं, जेवढं सांगाल तेवढं कमीच आहे खऱ्या अर्थानं. त्यामुळे दोन्हींची ताकद सेम लागली आणि आज दोन्ही प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. आणि सेम मैदान दुसरं झालं चौधरवाडी इथं महाराष्ट्र आदत चॅम्पियन मैदान, जबरदस्त मैदान झालं आणि तिथं विजेता ठरला cocktail आणि त्याच्या जोडीला होता आपला बापूशेठ आंबेकर यांचा दुर्गा. जबरदस्त लढत देत ते तिथं प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले cocktail आणि दुर्गा. आणि मुरुमचा सुंदर आणि त्याच्या जोडीला होता गानाभाऊ. म्हणजे चौधरवाडीत आता मिक्सिंग व्हायला नको सगळं, म्हणजे कसं झालंय मिक्सिंग कॉकटेलच व्हायला नको, त्यामुळे निकाल सुट्टा करून सांगूया. पहिल्यांदा बोलूया सरळ सरळ आपण चोराडीच्या मैदानामध्ये. चोराडीच्या मैदानामध्ये भव्य आणि दिव्य आणि जबरदस्त मैदान पार पडलं आणि bakasur नं जबरदस्त लढत देत आज प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. अख्ख्या मैदानामध्ये दुरळा म्हणजे दुरळा नाही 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 दुरळा नव्हता, कारण पावसाच्या थोडासा एक थोडीशी येऊन गेलेली चळाक, त्याच्यामुळे काय झालं की मातीवर जो मैदानातला धुरळा बसलाला खाली, पण bakasur च्या ज्या धावण्याच्या ह्यानं मैदानात प्रेक्षकांचा कालवा नक्कीच होता, त्या कालव्यामुळेच का असणार काय असणार, पण bakasur आणि भुंगाई जोडी आज प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. त्यांना तेवढ्याच ताकदीने लढत दिली खऱ्या अर्थानं तेज आणि मेहबूब या जोडीनं आणि ते ठरले द्वितीय क्रमांकाचे मानकरी. त्या व्यतिरिक्त जेवढ्या पण गाड्या खऱ्या अर्थानं या मैदानामध्ये गुलालाच्या मानकरी ठरल्या चोराड्याच्या, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं. जे तेज आणि बाजीराव असेल तेवढी पण चांगल्या लढत दिली. पिस्टन सरकार असेल, त्यानंतर शिखरा चंदर, mathur आणि चेअरमन असेल, वजीर के जी एफ असेल, शंकर आणि लाडो ही बैल जोड असेल, म्हणजे सगळीच बैल ताकदीनं पळाली, पण bakasur त्यांच्यापेक्षा वरचढच ठरला आणि भुंग्यानं त्याला चांगली साथ दिली आणि त्या चोराड्याच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले bakasur आणि भुंगा. नादच करायचा नाही राव, नादच करायचा नाही. एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एकच नंबर केला आज चोराड्याच्या मैदानामध्ये. दुसरा निकाल म्हणजे चौधरवाडीच्या मैदानामध्ये cocktail आणि त्याच्या जोडीला जो दुर्गा होता बापूशेठ आंबेकर वडकी यांचा दुर्गा, सेम ताकद गटाला, सेम ताकद सेमीफायनलला आणि सेम ताकद फायनलला बी, आणि फायनलमध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. खऱ्या अर्थानं त्यांना लढत दिली mathur आपला सॉरी मुरुमकरांचा सुंदर आणि जो गानाभाऊ होता या जोडीनं, पण ती पण ताकदीनं पळाली खऱ्या अर्थानं, पण त्यांना दुती दुसऱ्या नमा क्रमांकावर समाधान मानावं मानावं लागलं. या व्यतिरिक्त जेवढ्या पण गाड्या त्या मैदानामध्ये गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं पण मनापासून अभिनंदन, कारण एक से बडकर एक लढती दोन्ही साईडला होत होत होते, एक पी थ्रीला आणि एक एस टी सी लावला, म्हणजे इकडे एक बघायचं की तिकडे एक बघायचं, कुठं काय बघून कुठं नाही असं होत होतं. वाईट या गोष्टीचं पण वाटतं की sarja जबरदस्त स्पीड दाखवत शास्त्रीसोबत गट पास झाला, पण त्याला सेमी फायनलमधनं फायनल गाठता आला नाही. खऱ्या अर्थानं त्याच्या हारची आपण चर्चा करण्यापेक्षा त्यांना म्हणजे त्यांच्या जोडीला जी गाडी पळाली आणि जी फायनलसाठी पात्र झाली त्यांचं मनापासून अभिनंदन. ती गाडी खूप चांगली पळाली. एका हारनं sarja काही कमी पडत नाही, सर्जाचा दर्जा काही कमी होत नाही. पुढचं मैदान आहेच आहे मित्रांनो, हरकत नाही मित्रांनो. पण एकंदरीत दोन्ही मैदानं जबराट झाली आणि दोन्ही मैदानामध्ये जेवढ्या पण गाड्यांनी गुलाल घेतला त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि अभिनंदन स्पेशली पुन्हा एकदा bakasur आणि भुंगा जबरदस्त लढत दिली, त्यासाठी त्यांचं मनापासून अभिनंदन. सेम दुसऱ्या मैदानामध्ये चौधरवाडीच्या मैदानामध्ये जे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले cocktail आणि दुर्गा यांचं पण मनापासून अभिनंदन. bakasur भुंगा, cocktail दुर्गा, मनापासून अभिनंदन. वा वा वा, मनापासून अभिनंदन, एक नंबर. राम राम. चला.